हा बघा, इथे सेल लागलेला आहे, 150 रुपये फक्त. कैसा दिया भाई हे? असं असं बटवे आहेत आणि पर्स वगैरे आहेत का? कसे दिले आता पर्स कितीला दिले? आणि बघा ना, डिझाईन तर बघा किती मस्त मस्त आहे आणि तुम्हाला फॅशनेबल मॉडेल सगळे इकडे तुम्हाला भेटून जाते. ना लहान मुलींचेच फक्त कपडे आहेत. त्याचे स्टार्ट आहे. हा साऊथ इंडियन पॅटर्न्स आहे सगळं. हे बघा, हे कितीला आहे दादा? कैसा दिया बॅग भैया? कैसा दिया है ये वाला? दादा, चमचा कितने से स्टार्ट है? कमर पट्टा है ना ये? कैसा है दादा? बरणी कशी ली? हे कितीला आहे दादा? साड्या आहेत हे बघा इथे. कितने से स्टार्टिंग आहे? ड्रेस आहेत हे बघा. आणि रस्ते का माल सस्ते में. दादर म्हटलं तर गर्दी येणारच. या गर्दीतूनच आपल्याला शॉपिंग करायची असते. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. तर मंडळीनो, आज मी चाललो आहे दादरला. दादर का ते सर्वांना माहिती आहे. आपण दादर मार्केट एक्सप्लोअर करायला चाललो आहे. तिकडे हर प्रकारचे सामान, कपडे, भांडी वगैरे सगळं आपल्याला स्वस्त दरात तिकडे भेटतं. तर तोच मार्केट आता आपण एक्सप्लोअर करायला तिकडे चाललो आहे आणि ह्याचा वेळ सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजल्यापर्यंत असतो, दादर वेस्ट. तर आता आपण तिकडे पोचूया आणि मार्केट एक्सप्लोअर करायला सुरुवात करूया. तुम्ही बघत आहे Sudhir with Jyoti vlogs. Subscribe please आणि तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत जातील. चला, दादरला तर आपण आता आलेलो आहे आणि आपल्याला जायचं आहे दादर वेस्टला. चला, दादर वेस्टला तर आपण आलेलो आहे आणि सुविधा हॉटेलच्या इकडे इकडनं स्टेशन रोड आहे. इकडनं बाहेर आल्यावर आपण इकडनं चालू करूया आता. हे बघा, आपण सुविधा हॉटेलच्या बरोबर समोर आहे आणि इथे आहे ना ब्लाऊजवाले, लेडीज ब्लाऊज आहे. बघा, खूप प्रकारचे ब्लाऊज आहे. भैया, कितने से स्टार्ट है? हे बघा, 100 रुपयापासून चालू आहेत. आणि हे बघा, हे कितीला आहे? हे बघा, हे 100 रुपयावाले आहे. हे 200 रुपये. एकदम मस्त आणि स्वस्त आणि मस्त मस्त डिझाईनवाले ब्लाऊज आहे तिथे. बरोबर सुविधा हॉटेलच्या इथेच असतात ते. हे बघा ना, डिझाईन तर बघा किती मस्त मस्त आहे आणि तुम्हाला फॅशनेबल मॉडेल सगळे इकडे तुम्हाला भेटून जातील. हे बघा, आणि त्याच्या बाजूलाच आहे ना इथे लहान मुलांचे इथे कपडे आहेत. हे बघा. चला, पुढे आलो आणि इथे ना लहान मुलींचेच फक्त कपडे आहेत इथे. भैया, कितने से स्टार्ट है कि मतलब कितने साल से? हाँ.
10 साल तक आएगा, 10-11.
10-11 साल. आणि मोठे मोठे आहेत हे बघा. हे कितीला आहे? हे बघा, 200 रुपयाला फक्त हे वाला.
छोटा बड़ा कोई भी ले लो.
याच्यामध्ये पण बघा, फक्त 200 रुपया. और ये वाला?
कोई भी ले लो, सब एक ही भाव.
ये अच्छा, हे बघा, हे कोणतं पण घ्या, हे 200-200 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे? हे बघा, कोणता पण घ्या, छोटा मोठा 200 रुपयाला. मस्त एकदम. हे बघा, इथे ना समोर जम्बो किंग वडापाव आलाय आणि त्यासमोर हे इथे बसलेले असतात. फक्त मुलींचे कपडे इथे भेटणार 10-12 वर्षापर्यंतचे. इथे ते तुम्हाला आता दाखवलं लहान मुलींचे कपडे आहेत. आणि इथे बघा, हे आहेत ना प्लाझो आहेत, इथे पॅन्ट आहेत. हे बघा. भैया, कैसा दिलाय?
200 ₹. कोई भी 200 ₹. हे बघा, कोणता पण 200 ₹. आणि साईज पण तुम्हाला खूप सारी भेटून जाणार आणि साईज आणि तुम्हाला कलर वगैरे तुम्हाला इथे भेटून जाईल. हे बघा, किती मस्त मस्त आहे. कपडा पण चांगला इथे आहे. बघा, फक्त 200 ₹, कोणता पण घ्या. हे बघा, आपण इकडं आलो आता आणि इथे पण बघणार ना, एवढे मस्त मस्त इथे हे फ्रॉक्स वगैरे आहेत ना. दादा, कैसा दिया ये? दादा, कैसा दिया? हे बघा, 1250 रुपयाला. आणि इथे पण बघा ना, किती व्हरायटी आणि मस्त मस्त फ्रॉक्स आहे. कोई भी 1250 आहे क्या? हे बघा, सगळे अलग अलग रेंज आहे. हे बघा, हे 950 आहे हे वाला. और ये वाला? हे पण 950चं. आणि सगळे अलग अलग रेंज आहे, पण खूप मस्त मस्त आहे हे बघा. चला, इथे पुढे काका आहेत, बॅग घेऊन आहेत. काकांना विचारा बॅग कितीला आहे. काका, बॅग कितीला आहे? हा, हे कितीला? हे बाई 250ला आहे. हे बघा, ही 150वाली, ही 100वाली आहे. हे बघा, किती सारे बॅग्स आहेत काकाकडे. आणि ही कितीला काका, मोठीवाली? 250 ना? हे बघा, मस्त मस्त बॅग्स आणि कलेक्शन आहेत, तर काकांकडनं पण घ्या. चला, आता इथे पुढे आलोय आणि इथे आहेत ना गाऊन वगैरे आहेत, वन पीस वगैरे आहेत. हे बघा, बघूया आपण. दादा, कितीला आहे? हे बघा, असे येणार आहे. बघा, कितीला आहे? हे बघा, 350 पासून सुरुवात आहे आणि खूप मस्त मस्त कलर आणि साईज पण भेटणार ना? हे बघा, साईज पण इथे भेटणार. हे बघा, कॉटन आहे ना सगळं? हे बघा, सगळं कॉटन आहे. आता गरमी सध्या चालू आहे, तर एकदम मस्त कपडा आहे आणि खूप सारी व्हरायटी पण इथे आहे बघा. आणि हे बरोबर आहे ना, इथे जनता स्टोअर्स आहे, त्याच्या समोरच इथे बसणार आहे. मी तुम्हाला लोकेशन वगैरे सगळं सांगतोय. चला, आता आपण आहे होनिस्टी स्टोअर्स आहे आणि इथे आपण बघूया. इथे आहे ना लेडीज टॉप वगैरे इथे लावलेले आहेत. हे बघा, आपण बघूया. दादा, कसा आहे?
हे 550 रुपयाला आहे.
550 रुपयाला. कम जास्त होणार ना थोडं? आणि याच्यामध्ये अजून काय काय आहे? शॉर्टमध्ये कोणते आहे?
शॉर्टमध्ये पण आहे.
हे बघा, यांच्याकडे शॉर्टमध्ये पण आहेत.
वन पीसमध्ये पण आहे, शॉर्ट आहेत.
वन पीस कितीला हा वाला?
हा 450ला.
हा 450 रुपयाला आहे. आणि त्याचा मागचा येल्लोवाला तो?
200 रुपयाला.
हे बघा, हा 200 रुपयाला आहे, एकदम मस्त आहे. आणि त्याच्यामध्ये पण कलर वगैरे पण आहेत. आणि टॉपमध्ये काय आहे का दादा?
टॉपमध्ये पण आहे
हे बघा, हा हाफ टॉप आहे.
टॉप असेल.
हा कितीला दादा?
250 रुपयाला.
हा 250 रुपयाला. आणि असे त्यांच्याकडे खूप सारे, हे बघा, इथे वन पीस आहे, टॉप्स आहेत. हे बघा, ब्लॅक, व्हाईट कलर पण खूप मस्त मस्त आहेत. आणि इथे बरोबर होनेस्टी स्टोअरच्या इथेच बसतात हे. हे बघा, आणि ह्यांच्या बाजूला नाही इथे हे बघा, सेल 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 लागला इथे. टॉप फक्त 100 रुपीजला आहेत हे बघा. आणि ह्याच्यामध्ये पण बघा किती कलर आहेत. हे बघा, एवढे सारे कलर आहे. कोणता पण घ्या, 100-100 रुपयाला इथे. आणि पुढे पण आहेत, हे बरोबर बाजूबाजूला आहेत इथे. जरा पुढे आलोय आपण आणि इथे आपल्याला बघायला भेटणार आहे ना, हे बघा, मस्त मस्त बटवे आहेत आणि पर्स वगैरे आहेत. काका, कसे दिले?
हे बघा, 150 रुपयाला किती छान असा बटवा आहे हा. हे बघा, आणि खूप सारे कलर आहेत त्याच्यामध्ये. आणि पुढे पण पर्स आहेत ना, हे बघा, पर्स पण मस्त एकदम कलरफुल आणि डिझाईनफुल आहेत. हे बघा दादा, पर्स कितीला दिली? आणि हे बघा, 200 रुपयाला, 150 आणि 200 रुपये फक्त. अजून किती स्वस्त भेटणार. चला पुढे आलो आणि इथे कानातले आहेत. हे बघा, किती सारे कानातले आहेत. हे बघा याच्याकडे. कैसा द्या? हे बघा, 30 रुपयाला फक्त, कोणतं पण घ्या. हे बघा, मी तुम्हाला डिझाईन दाखवतो जवळून जाऊन. हे बघा, 30-30 रुपयाला आहे. हे बघा, कानातले फक्त, कोणता पण घ्या, 30-30 रुपयाला. हे बघा, इथे कानातला बसलाय, कानातल्याला बसलेत. आणि त्याच्या बाजूला ना इथे बघा लेडीज पट्टे आहेत. हे कसं आहे दादा?
50ला दोन आहेत, हे 50ला एक.
हे बघा, हे 50ला दोन आहेत हे वाले. हे बघा, आणि हा वाला जो आहे ना, हा 50ला एक आहे. चला आता पुढे आलोय आपण आणि इथे बघणार ना आपण साड्या आहेत. हे बघा इथे. भाई आप हो यहाँ पे कितने से स्टार्टिंग है? कोई भी. हे बघा ना, कोणता पण घ्या, फक्त 500-500 रुपयाला. हे बघा किती कलर आणि हे बघा फक्त 500 रुपयाला. आणि इथे कुबल लोणचे आणि मसाले आहे, त्याच्याबरोबर खाली बसतात इथे 500 रुपये फक्त. हे बघा, आता आपण इथे साड्या बघितल्या आणि त्याच्या बाजूला ना बघा इथे सेल लागलेला आहे. 150 रुपये फक्त. कुर्ती टॉप काय पण घ्या, 150 रुपये. आणि कुर्ती सेट आणि 1000 रुपयाला 3 पीस इथे. हे बघा, बाकी हे फक्त 150 रुपयाला. आणि याच्यामध्ये पण बघा किती कलर वगैरे आहेत. हे बघा, आता आपण इकडे बघितलं 150 रुपयाला कुर्तीज आणि टॉप्स आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघा पूर्ण सूट आहे हा, पूर्ण लाईनीला आले. कैसा दिया भाई हे?
650 का है.
हे बघा 650ला आहे. 2 पीस आहे ना हे? हे बघा 2 पीस आहे.
फुल लेंथ में भी है.
हे डिझाईन तर बघा याच्यामध्ये मस्त मस्त आहे. ते बघा, हे शॉर्टवाला आहे, हे लॉंगवाला आहे.
लॉन्ग वाला है, ये शॉर्ट वाला है.
आणि याच्यामध्ये पण कलर बघा किती आहे, फुल स्लीव आहे, हाफ स्लीव आहे. हे बघा, आणि साईज पण तुम्हाला इथे मिळून जाईल. हे बघा, हे बघा या सूट आहे ना त्याच्या बाजूलाच इथे बघा हे फ्रॉक्स वगैरे आहे. दादा कसे आहे ये वाला?
भाव का भाई अलग अलग रेट का.
हा ये कैसा दिया? कितना?
1450.
हा बघा 1450ला आहे, कमी पण होईल. आणि याच्यामध्ये पण आहे कलर्स वगैरे पण आहेत, अलग अलग डिझाईन पण आहे, सगळ्यांचा अलग अलग भाव आहे, पण खूप मस्त मस्त आहेत. कमी. हे कसं दिला? हे बघा हे 1650 रुपयाला आहे. बार्गेनिंग भी हो जाएगा, अभी बॉय भाई ने बोल दिया. हे बघा मस्त एकदम कलर पण आहेत. और ये स्लीवलेस कैसा आहे?
ये वाला 1150 का प्लाजो सेट है.
हे बघा हा प्लाझो सेट आहे, हा 1150ला आहे हा बघा. आणि इथे हा आयनॉक्स मॉल आहे, त्याच्या बरोबर समोर असतो. Thank you बाई. चला आता आपण पुढे आलोय, आपण लाईनीमध्ये ही दुकानं करतोय आणि इकडे पण पुढे बघूया आपण, थोडं अलग काहीतरी बघायला भेटतंय. हे बघा पुढे आहे ना हा साऊथ इंडियन पॅटर्न्स आहे सगळं. हे बघा इथे, हे बघा किती वर्षापासून चालू आहे इथे, हे कोणता पण वर्षापर्यंत भेटेल. हे कितीला आहे?
कितना? 1450, 1450. आणि कलर पण आहे आणि साईज पण आहे, जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढं मिळून जाईल. हे बघा इथे आणि खूप मस्त डिझाईन आहे त्यांच्याकडे पण. हे बघा, कलर पण आहे, व्हरायटी पण खूप छान आहे. हे बघा, बरोबर आयनॉक्स मॉल आहे ना, त्याच्या खालीच इथे असतात हे. हे बघा तुम्ही, मस्त एकदम. चला पुढे आलोय आणि इथे बघा, इकडे आहे ना फक्त आहे ना शॉर्ट कुर्ती आहे बघा आणि एवढे मस्त मस्त आहेत ना. हे बघा दादा, कसे येईल? कोई बी. हे बघा, कोणतं पण घ्या, 200-200 रुपयाला. हे बघा ना, किती मस्त मस्त डिझाईन आहे तिथे. हे बघा, छान एकदम मस्त. हे बघा, किती मस्त मस्त आहेत. आणि हे पण इथे मान्यवर आहे, त्याच्या बाजूलाच आहे, इथे खालीच आहे इकडे कुठे. दादर म्हटलं तर गर्दी येणारच, या गर्दीतूनच आपल्याला शॉपिंग करायची असते. आता आपण आहे ना मागच्या बाजूला आलोय, तिथे हनुमान मंदिर आहे आणि इथे आहे ना हे बघा आर्टिफिशियल ज्वेलरीवाले आहे तिथे, यांच्याकडे बघूया आता. दादा, कसे दिले बँगल? 100 रुपयाला आहे बघा, मस्त, कोणतं पण घ्या. आणि हा सेट कितीला दादा? कोणता पण 100 रुपये. व्हेरी गुड, मस्त मस्त आहे, 100-100 रुपयाला. आणि हार कितीपासून स्टार्ट आहे दादा?
हे 350, 550, 750.
हे बघा, 350 पासून स्टार्ट आहे, 550, 750 वगैरे. आणि हे खाली किती वाले दादा?
हे 200 वाले.
हे 200 वाले आहे. बघा किती मस्त मस्त डिझाईन आणि किती मस्त मस्त इथे कलेक्शन आहे ते बघा. पुढे आलोय आणि इथे आहे ना ते विचार आहे आपण. दादा, फुल आहे का ड्रेस? हा टू पीस आहे, थ्री पीस है ना? ये कैसा है? 850. कौन सा है? कॉटन है तो सिल्क कपड्याचा आहे बघा, 850 रुपयाला आहे. आणि याच्याकडे पण बघा किती इथे कलर्स वगैरे आहेत. हे बघा, इथे पण बघा, हे बघा, कोई भी 850 है क्या? अलग अलग? कोई भी 850 है ना? थ्री थ्री पीस आहे. चला पुढे आलो आपण आणि इथे बघा, इथे पण बॅग्सचं कलेक्शन आहे, पर्स वगैरे. दादा, कैसा दिया? हे बघा, 200-200 रुपयाला बॅग्स आहेत गिफ्ट वगैरे करायला या तर लेडीजला रोजच्या वापरायला नाही ते 200-200 रुपयाला. आणि इथे पण खूप सारे इथे व्हरायटी आहे, डिझाईन्स वगैरे आहेत इथे. हे बघा, और बडावाला ते मागचे आहेत ते 250 रुपयाला आहेत. आता आहे ना आपण इथे बघूया ट्रॅव्हल्स बॅग बघूया. हे बघा, इथे ट्रॅव्हल्स बॅग आहे विसावा हॉटेलच्या इथे. दादा, कैसा या बॅग? हे बघा, 1600 रुपयाला ही बॅग आहे, ट्रॅव्हल बॅग आहे विथ ट्रॉली वगैरे आहे. आणि ही वाली?
450.
हे बघा, ही 450 रुपयाला आहे. ही थोडी मोठी आहे ना? ही कितीला? ही बघा, ही 1800 रुपयाला आहे. आणि ही वाली?
ही 650.
हे 650. आणि सगळ्यात मोठी कितीला दादा? किती?
800 रुपये.
हे बघा, 800 रुपयाला एवढी मोठी बॅग. आणि ती लास्ट वाली मोठी?
3000ला आहे. आणि इथे भाव पण होईल, असं नाही की फिक्स भाव आहे. फिक्स नाही आहे, एकदम भाव करणार आहेत. आणि विसावा हॉटेलच्या इथेच असतात ते. चला, आता आपण आहे ना इथे जरा भांडी वगैरे बघूया. इथे किचनमध्ये जे आपल्याला वापरायचे असतात ना भांडी वगैरे ते आहे तिथे, बघूया आता आपण. चला, आपण इकडनं सुरुवात करूया आता. हे बघा, एक कांदा कापायचं भांड आहे. भैया, कैसा दिया है? हे बघा, 100 रुपयाला आहे. और ये वाला?
100.
हे बघा, हे पण 100 रुपये. और ये क्या जूसर है क्या?
जूसर है.
ये कैसा है?
300 रुपये का वो, 300.
हे 300 रुपयाला आहे बघा. आणि खूप सारे इथे आहे ना, हे बघा, भांडी वगैरे इथे ठेवलेले आहेत खूप सारे. सगळ्यांचा भाव अलग अलग आहे, तर तुम्ही इकडे येऊन या, स्वस्त आणि मस्त भेटून जाईल, असं काय नाही. आणि ते बघा, खाली बघा चमचे वगैरे आहे. दादा, चमचा कितने से स्टार्ट आहे?
50 रुपये देतो, कुठले पण घ्या.
हे बघा.
लांब घ्या.
कोणता पण, हे बघा, कोणता पण घ्या, 50-50 रुपये फक्त. आणि सुरी वगैरे पण बघा, इथे खूप सारे सुऱ्याचं कलेक्शन आहे. दादा, सुरी कितने से स्टार्ट आहे?
सुरी 20 रुपये स्टार्टिंग, 120 रुपये.
हे बघा, 20 पासून स्टार्ट 120 पर्यंत. आणि खूप सारा इथे आपल्याला जे किचनमध्ये लागतं ना सामान, ते वापरायचं स्वस्त आणि मस्त मध्ये. हे बघा, विसावा हॉटेल आहे ना, त्या बाजूला आपला आपण बॅग बघितले. आणि त्याच्यानंतर हे बघा, इथे आहे ना सगळं इथे लेडीजचा कलेक्शन आहे. बघा, हेअर बँड्स आहेत, क्लिप्स आहेत. दादा, कितीपासून स्टार्ट आहे? दादा, कितीपासून?
30 का है.
हे बघा, 20 रुपयापासून स्टार्ट आहे, 20, 30, 50. आणि हे हेअर बँड कसे आहे?
60ला आहे, 80ला आहे.
60 रुपये, 80 रुपये आहे. बघा, मस्त मस्त कलेक्शन आहे. 100ला दोन पण आहे. खूप सारे इथे स्कीम पण आहे, सेल पण आहे. या इथे बघा, विसावा हॉटेलच्या इथेच आहे. चला, आता इथे बघूया जरा, असे आर्टिफिशियल इथे चेन्स वगैरे आहेत हे. दादा, कैसे दिया?
सर, ये 100 रुपीज़ का है, ये इधर वाला सब 50 का.
हे बघा, हे 100 रुपयाला आहे. आणि हे इथलेवाले आहेत ना, हे 50 रुपयाला इथे. आणि त्याच्या बाजूलाच आहे ना इथे, हे बघा. भैया, कैसा दिया है?
250 वाला है.
250ला आहे. हे आपण लावतो ना घरी, क्या बोलतो इसको, बोल गया मैं.
वेंजम.
वेंजम, हा. हे घरात लावतो ना, आवाज येतो, ते आहे. 250ला एक आहे. आणि त्याच्या बाजूला इथे बघणार ना, कमरपट्टा आहे ना हे? कैसा आहे? हे बघा, कोणता पण घ्या, 100-100 रुपयाला. आणि किती सारे इथे याच्याकडे बघा व्हरायटी आहेत. हे विसावा हॉटेलचा इथेच असतो हा, फक्त 100-100. चला, आता जर आपण कप्स वगैरे बघूया इथे. इथे कप सेट वगैरे आहे. हे बघा. दादा, कसं दिलंय सेट? सेट काय सर? हे बघा, 200चा सेट आहे हा. 200मध्ये येणार तुम्हाला सहा येणार आहेत हे वाले. और ये वाला 450, सॉरी, हा 250 आहे. हे बघा, आणि इथे पण आहे ना, हे बघा, हे कसं दिला? हे काय आहे? अगरबत्ती लावा. हे बघा, अगरबत्ती लावायचं आहे, 60 रुपये फक्त. आणि इथे ग्लास वगैरेचा पण सेट आहे. आणि हे बघा, कप्स वगैरे खूप सारं कलेक्शन इथे ह्यांच्याकडे आहे. आणि हा एक मोठा कप घ्यायचा आला तर, हे बघा, 80 रुपयाला एक आहे.
हे बघा, आता इकडे बघूया आपण. हे बरण्या आहेत त्या इथे पण. दादा, बरणी कशी लिही?
60 रुपये.
हे बघा, 60 रुपयाला. आणि मोठीवाली?
100.
100. आणि ते बघा, एक प्लेट्समध्ये कासा वगैरे ठेवलेला आहे. हे कितीला आहे आता?
हे 100, 150.
हे 100 रुपये.
हा 150.
150, 200, 300 आणि हा 500 रुपयाला आहे.
300.
या दादांकडे पण खूप सारं मस्त मस्त इथे कटलरी वगैरे आहेत. हा बघा, हा टिफिन आहे. हा पण काचेचा आहे काय? हा बघा, पूर्ण काचेचा आहे. हा कितीला?
हा 200चा.
हा 200 रुपयाला आहे.
हा 100.
आणि हा छोटावाला आहे, हा 100वाला. आणि ही बरणी कितीला काचेची?
हे 150 रुपये.
ही बघा, ही 150 रुपयाला आहे. आणि बरोबर इथे हनुमान मंदिर आहे ना, त्याच्या इथे समोरच बस. चला, इथे आहे ना पुढे पडदे आहेत. आता आपण पडदे बघूया इथे. पडदा कैसा दिया है?
350 रुपये पीस है.
कैसा मीटर है, क्या क्या है?
7 बाय 4 का साईज.
4 बाय 4चे साईज आहे, 350 रुपये. हे बघा, आणि यांच्याकडे पण बघा ना किती व्हरायटी आहे. दाखवा जरा ताई. हे बघा, 4 बाय 6च आहे ना? जास्तच वाटतोय.
7 बाय 4.
7 बाय 4 आहे, सॉरी. हा बघा, केवढा मोठा आहे 7 बाय 4चा. आणि यांच्याकडे कलर पण बघा किती आहे. आणि हे बघा, इथे पण लावलेले आहेत. हे कितीला?
हा खिडकीसाठी आहे.
हा खिडकीसाठी.
280 रुपये.
हा बघा, हा 280 रुपयाला. हा किती आहे?
हा पण तेच क्वालिटीमध्ये.
हा.
आणि ह्याच्यापेक्षा भारी येणार हा 350 रुपये.
हा बघा, हा 350 रुपयाला. सेम साईज आहे ही पण. आणि हे काय आहे ताई? चटई. चटई कशी आहे ही?
सिंगलची 350 रुपये आले, डबलची 450.
हा बघा, हा 350 सिंगल आणि हा 450. कमी जास्त होणार की नाही काय? होणार ना ताई, कमी जास्त करणार इथे. इथे बरोबर हनुमान मंदिर समोर ताई बसतात.
आणि बघा, हे असं पॅचवाले पण.
हे बघा, असे पॅचवाले पण आहे. म्हणजे ताईंकडे ना खूप सारं कलेक्शन आहे इथे. हे बघा, एकाच ठिकाणी तुम्हाला खूप काही भेटेल जाईल आणि एकदम स्वस्त आणि मस्त आहे. बघा, कलर तर बघा ना किती मस्त मस्त आहे. हे कितीला ताई? हे कितीला?
हा हा तुम्हाला 350 रुपये आले.
हा बघा, हा पण 350 रुपयाला आहे.
450.
आणि दरवाजा 450 आहे. आणि एकदम मॅचिंग मॅचिंग तुम्हाला इथे भेटणार मस्त. आणि साड्या पण तुमच्याच आहे का ताई? ह्या कितीला आहे साड्या ह्या? हे बांधणीच आहे काय?
बांधणी साडी.
हे कितीला?
500 रुपये.
हे बघा, 500 रुपयाला. आणि याच्या बांधणीमध्ये पण बघा किती सारे इथे कलर आहेत हे बघा. आणि हे वाला, हे लिनन आहे काय आहे?
ते 300 रुपये आले.
300. कॉटन आहे ना हे?
ते सिंदेरी कॉटन.
सिंदेरी कॉटन आहे. हा बघा, हा वाला. याच्यामध्ये पण बघा किती सारे कलर आहे. आणि ताई, हे कितीला हे वाली?
हा 1800 रुपये आहे.
हा.
कमी होतं.
1800 रुपयाला आहे, पण कमी होणार ताई इकडे. आणि हे खोलून ठेवले ते सगळे?
ऑर्गंजा येणार आहे, 700 700.
हे कुठचे आहेत?
ऑर्गंजा.
ऑर्गनचे. हे बघा, हे 700 700 रुपयाला. थोडा हे शाईन मारते, कमी होणार. आणि थोडा शाईनवाला पण कपडा आहे. हे बघा, इथेच बसतात हे. पडदेवाला पण यांचेच आहे आणि साड्या पण इथेच भेटेल. हे बघा, इथे आपण आता बघितले पडदे वगैरे. आणि इथे बघा, लहान मुलांचे कपडे आहेत. आता गरमी वगैरे चालू झाली ना, त्या हिशोबाने इथे ठेवलेले आहे. दादा, कसे आहे?
150 का जोड़ी.
कितना?
150 का जोड़ी.
150, 150 तर जोडी आहेत हे वाले. हे बघा, आणि छोट्या छोट्या शॉर्ट्स पण आहे. जरा छोटे शॉर्ट्स कितीला आहे?
कैसा आहे?
120 का चार.
120ला चार येणार आहे. आणि यांच्याकडे बघा किती नाईट सूट्स वगैरे पण खूप सारे आहेत तिथे. किती चला आता आपण बरोबर आहे ना कबूतर खानाच्या इथेच आहे. आणि हे बघा इथे ना लोखंडी तवे आणि लोखंडी कढाई वगैरे. दादा लोखंडी तवे आणि कढाई आहे ना, हे कितीला?
ही 350.
हे बघा हे 350 रुपयाला. आणि लोखंडी कढाई कशी?
ही 450.
ही 450 रुपयाला आहे.
250.
आणि छोटी आली ते काका?
180.
180ला. खूप मस्त मस्त कलेक्शन आहे काकांकडे, पूर्ण लोखंडी आहे हे. चला पुढे आलोय आपण आणि इथे बघणार ना हे केसांमध्ये सजवायचे जे जे काय असतात ना ते सामान आहे. हे बघा 100 रुपयाला आहे, कोणता पण घ्या. आणि याच्यामध्ये पण बघा ना किती सारे इथे ते गजरे वगैरे आहेत, हे जे आपण केसांमध्ये हे करतो ना सजवतात. आणि दादा हे कसं आहे?
हे 120ला आहे आंबोडे.
हे बघा हे आंबड आहेत 120 रुपयाला.
हे बघा, हे 150 वाले आहे.
हे 150 रुपयाला. आणि यांच्याकडे पण खूप सारे कलेक्शन आहे दादांकडे. हे बघा दादा इथे बसतात ना, समोरच गल्ली आहे, या गल्लीमध्ये त्यांचं चौथं दुकान आहे. हे बघा तिथे पण तुम्हाला इथल्यापेक्षा जास्त कलेक्शन मिळेल इकडे. चला आता पुढे आलोय आणि इथे नाही बघा हे डोर मॅट्स आहेत तिथे. हे डोर मॅट्स आपण विचारूया. दादा कसे आले मॅट्स आहे? 200ला एक. आणि हे वाले हे 120ला जोडी आहे बघा. ह्याच्यामध्ये पण कलर आहे हे बघा. आणि ही मोठी वाली ही कितीला आहे? ही वाली मोठी हे 500ला दोन आहे. आणि ही वाली हे बघा ही वाली 350ला दोन आहे.
350ला.
पाणी पूर्ण ऑब्झर्व करून घेतो. आणि बघा ही खूप मस्त वाटते. ही किती आहे दादा?
700 रुपये जोडी.
ही 700 रुपयाला जोडी आहे ना?
खाली रबर येणार, अँटी स्लिप येणार.
अच्छा हे बघा खाली रब्बर वगैरे इथे मस्त आहे. हे मला खूप आवडलं. आणि यांच्याकडे पण बघा किती खूप सारं कलेक्शन आहे डोर मॅट. हे बघा आता आपण आहे ना कबूतर खाण्याच्या इथेच आहे. आणि हे बघा इथे ड्रेस आहेत. हे बघा, हे बघा 200 रुपयाला कोणता पण कुर्ती पॅन्ट आणि कलर बघा. साईज कितना आहे? मिल जाएगा साईज? हे बघा साईज पण मिळून जाईल इकडे. हे बघा फक्त 200 रुपयाला. चला आता आहे ना आपण इकडे शूज बघूया कितीला जेंट्स आहे ते. दादा कसे आहे शूज? कितने से स्टार्ट आहे? हे बघा 400 पासून चालू आहे आणि एवढे मस्त इथे कलेक्शन आहे. भले कॉपी आहे पण खूप छान आहे. आणि हे खालचे वाले हे बघा हे 250ला आहेत. हे बघा हे वाले. आणि हे ब्लॅक वाले हे 400 रुपयाला आहे. आणि बरोबर इथे कबूतर खाण्याचे इथे बसतात हे. चला आता पुढे आहे ना आपण इकडे बॉटल्स बघा. दादा बॉटल्स कसे येले? ही वाली 450. किती आहे? 3 आहेत ना याच्यामध्ये. हे बघा एकामध्ये 3 आहे. आणि ही वाली ही 200 रुपयाला आहे ही वाली. आणि लहान मुलांची 120ला आहे. खूप सारं कलेक्शन या दादांकडे आहे. आणि ही स्टीलची कितीला दिली दादा?
250.
ही 250 रुपयाला आहे. हे बघा, मस्त मस्त कलेक्शन इथे आहे. चला, जरा पुढे आलो आहे आणि इथे मस्त एक दुकान मला भेटलेलं आहे, रस्त्यावर बसलेलं आहे. हे बघा, किती सारे नेकलेस आणि किती सारे यांच्याकडे व्हरायटी आपण बघूया इकडे. दादा, कसं आहे? कोई बी लो. हे बघा, कोणता पण घ्या, 100-100 रुपये. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, 100 रुपये. हे बघा, 100 रुपये. हे बघा, किती सारं आहे, फक्त 100-100 रुपये. चला, इथे पुढे आहे ना, हे बघा, किचन आहे इथे. बघा दादा, कसं आहे किचन? 50ला 3 आहे. हे बघा, 20ला एक, सॉरी, 20ला एक आहे आणि 50ला 3 आहे. बघा, खूप मस्त मस्त यांच्याकडे कलेक्शन आहे, खूप सारी व्हरायटी आहे. ते बघा, हे बघा, इथे किचनवाला आहे आणि इथे टावेल्स वगैरे आहे. दादा, कसे आहे टावेल? हे 100 रुपयाला आहे. जरा बताओ ना, कितना बडा आहे वो? हे बघा, 100 रुपयाला आहे. बघा, मस्त आहे एकदम, किती मोठा आहे बघा. आणि खूप सारा इथे कलेक्शन पण आहे यांच्याकडे, कलर्स वगैरे आहे. हे बघा, फक्त 100-100 रुपयाला. हे बघा. चला, आता पुढे आलो आणि इथे ना, हे बघा, आर्टिफिशियल तोरणस वगैरे आहेत इथे. दादा, कसं आहे? हे बघा, 200 रुपयाला आहे आणि मस्त कलेक्शन आहे बघा इकडे लागलेलं आहेत. आणि हे किती आहे दादा? 50 रुपये. हे बघा, फक्त 50 रुपयामध्ये आहे बघा आणि खूप मोठं पण आहे. आणि याच्यामध्ये पण बघा, पिवळा आहे आणि इथे ऑरेंज आहे आणि हा रेडमध्ये इथे तुम्हाला मिळून जाईल कलर्स वगैरे. आणि मागे पण बघा, केवढ्या मोठे इथे तोरणस वगैरे लावलेले आहेत. आणि हा जे आहे ना, हे बघा, इथे बरोबर आहे ना, हा इथे स्टेशनवरून बाहेर आल्यावर इकडे तुम्हाला समोरच दिसतो. चला मित्रांनो, आता जो तुम्ही बघितला होता तो दादर मार्केट. मी तुम्हाला पूर्ण लोकेशन वगैरे सांगितली आहे, कुठे काय भेटतं वगैरे. स्वस्त आहे, थोडं बार्गेनिंग पण तुम्ही करा आणि रस्ते का माल सस्ते में आहे. तर आता आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय.